जय हरी, जय हरी, जय जय रामकृष्ण हरी. हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपण झाला.
हरियाला रे हरियाला, हरियाला रे हरियाला.
भाविक भक्त हो, चला कीर्तनाला, चला कीर्तनाला. तमाम भाविक माता भगिनी, बांधवांनो आणि तरुण मित्रांनो, आपणाकरिता हे जाहीर निमंत्रण आहे. जाहीर कीर्तन, जाहीर कीर्तन. आयोजक राजकीय, सामाजिक आणि आध्यात्मिक क्षेत्रात सतत बहुमूल्य योगदान देणारे, तसेच समाजसेवेचं व्रत यशस्वीपणे आणि अखंडितपणे ज्यांनी सुरू ठेवलेलं आहे, जिल्हा प्रमुख शिवसेना धुळे जिल्हा, तसेच माजी स्थायी समिती सभापती धुळे महानगरपालिका माननीय सतीश तात्या दिगंबर महाले, तसेच माजी नगरसेविका धुळे महानगरपालिका सौ मनीषा सतीश महाले यांच्या वतीनं आपणास सस्नेह निमंत्रण. जाहीर कीर्तन, जाहीर कीर्तन. चला कीर्तनाला अवधान येथे. महाराष्ट्रातील गाजलेले आणि नामवंत कीर्तनकार हरिभक्त परायण श्री रवी किरण महाराज दोंडाईचाकर ह्यांचा जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम शुक्रवार दिनांक 19 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता.
नुसता पांढरा कपडा घालण्यात, गयामा माळ घालली नाही मनीषन आपण वारकरी वैग्योत, वैष्णव वैग्योत असा अर्थ नाही ना. दुसराना दुःख बी वाटायला पाहिजे की आपलं आहे आणि दुसराना सुखमा सुद्धा आनंद व्यक्त करता यायला पाहिजे, तो खरा वारकरी.
होय, शुक्रवार दिनांक 19 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता. ठिकाण अवधान, तालुका जिल्हा धुळे. पुन्हा एकदा लक्षात ठेवा, जाहीर कीर्तन. महाराष्ट्रातील गाजलेले कीर्तनकार हरिभक्त परायण श्री रवी किरण महाराज दोंडाईचाकर यांच्या मधुर आणि रसाळ वाणीतून कीर्तन जरूर ऐका. कीर्तनाचा वार शुक्रवार दिनांक 19 डिसेंबर 2025, वेळ सायंकाळी 7 वाजता. कीर्तनाचं स्थळ अवधान, तालुका जिल्हा धुळे. भाविक माता भगिनींनो, बंधूंनो आणि तरुण मित्रांनो, आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपण संपूर्ण परिवारासह जाहीर कीर्तनाला अवश्य उपस्थित राहा अशी नम्र विनंती, सस्नेह आमंत्रण.
जिल्हा प्रमुख, शिवसेना धुळे जिल्हा, तसेच माजी स्थायी समिती सभापती, धुळे महानगरपालिका, माननीय सतीश तात्या दिगंबर महाले, तसेच माजी नगरसेविका, धुळे महानगरपालिका, सौ मनीषा सतीश महाले यांच्या वतीनं करण्यात येत आहे. धन्यवाद.
मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला, तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जप नामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा.